नमस्कार मंडळी, मी आदित्य. तुम्ही मागचा व्लॉग बघितलाच असेल. तर आम्ही गेलो होतो बदलापूर येथील कोंडेश्वर मंदिर आणि धनगर धबधब्यावरती. त्यानंतर आम्ही गेलो सोंडई किल्ल्यावरती. तर चला तर मग ह्या व्लॉगला आपण सुरुवात करूया. तर आम्ही आता सोंडई किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोचलो आहे. तर आम्ही तिथे गाडी पार्किंग केली, तिथे पन्नास रुपये घेतले बाईक पार्किंगचे. आणि आम्ही आता ट्रेक करायला चालू करतो आहे. तर वाजला एक दुपारचा आणि रिमझिम पाऊस आहे. आणि आपल्या सोबत आहे डॉगेश. आपण दोघं ते दोघं, चला. आणि इथे छोटी छोटी दुकान आहे.
फोटो काढायचंय काय नाही काय जा जा तू जा.
हे बघा, हे ठेव. आतमधलं ठेव. हे बघू शकता तुम्ही वाट, पूर्ण दगडाची वाट आहे. इथे स्नॅक्ससाठी छोटंसं दुकान आहे आणि दुर्ग सोंडाई. आणि इथे बघू शकता पूर्ण धुकं झालंय. आता एक तासाचा ट्रॅक आहे. त्याने सांगितलंय वरती सोंडाई देवीचं मंदिर आहे.
येताना खायला घेऊन या.
हे बघा, आणि सोंडाई किल्ला, सो गाव सोंडेवाडी, तालुका खालापूर, जिल्हा रायगडमध्ये येतो. बघा. आता लोक ट्रेक करून उतरत आहेत आणि आता आपण ट्रेक करायला सुरुवात केली. ते कसं वाटतं तुला? अरे
मी दमलो.
दमलास एवढ्यातच? तर काकी बघितलं, आजी एवढ्या वेळ असून पण त्याने ट्रॅक करताय, मानलं पाहिजे यांना. काय बोलतो अरे,
हा, आपल्यासारखी पोरं घरी बसून मोबाईलवर गेम खेळतात.
मोबाईलवर खेळत बसता. आपण नाही खेळत बसत, आपण आलोय निसर्गामध्ये.
ओ my God, ते पब्लिक उतरतात आता. इथे बघू शकता माणसं उतरतात, ते ट्रॅक करून आलेले आहेत आणि थोडा पाऊस आणि धुकं झालेलं आहे इथे. हे बघू शकता पूर्ण धुकं जमा झालं, काही दिसत नाही. आम्ही आता अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचलो आणि अर्धा रस्ता बाकी आहे.
का? चौथ रस्ता पोचलोय, चौथ रस्ता पोचलोय.
हं?
बरोबर मोबाईल नव्हता खिशात.
हळूहळू
म्हणजे
रेकॉर्ड झालं वाटतं. ह्याच्यावर पाय कशाला देतोस तू?
तिकडनंच वाट होती ना. आपण चांगलं दिसेल. किती वाजले रे? होय?
हं?
वाजले किती?
दीड वाजले, दीड.
मग तिकडे काय नाही तर दिसत नाही तर मग
कुठे काय नाही दिसत आहे, दिसत आहे धुकं आहे.
फुलांचं दिसत असेल ना पूर्ण क्लिअर.
हो हळू चला.
पाणी पिऊ शकतो का?
तिथं
पाणी होतं ना.
अर्ध्या रोडला आलोय. हे बघा इथून काय दिसत नाही, सगळं पूर्ण धुकं धुकं. आणि तिथून अर्धी पब्लिक उतरतात खालती. आणि इथे बघू शकता छोटे छोटे स्टॉल लावलेले आहेत. जर तुम्हाला पाण्याची बॉटल, छोटा स्नॅक्स घेऊ शकता. काय बोलतो आर्यन, कसं वाटलं?
मस्त एकदम.
अजून थोडासा ट्रॅक आपला बाकी आहे, थोडासा ट्रॅक आपला बाकी आहे. आणि इथे बघू शकता पूर्ण धुकं वाहतं आणि खालचं तर काही दिसत नाही. आणि इथे बघू शकता तुम्ही पाण्याच्या टाक्या आहेत, इथे एक आहे आणि तिथे एक आहे.
मासे पण आहेत का?
कुठे? हो, आणि आतमध्ये मासे आहेत, तिथे तुम्हाला आता दिसणार नाही,
मला दिसतंय.
तर आपल्याला दिसतं. मी मोबाईलला कवर घातलाय म्हणून. एक वाजता आपण चालू केलं. आणि इथे बघू शकता छोटे छोटे स्टॉल आहेत.
आणि त्या शिड्या आहेत वरती, त्या दिसतील की नाही माहिती नाही, पण त्या शिड्यांच्या इथे आपण पोचलेलो आहे आता. आणि इथे बघू शकता पुन्हा सूचना फलक दाखवलेला आहे. आणि ह्या आहेत त्या वरती शिड्या. हे बघताय ती एक शिडी, एक शिडी आम्ही पार केली आहे. आता तिथे वरती दुसरी शिडी आहे, ते आर्यन चढतोय. तर दोन आणि तीन शिड्या आहेत तिथे. त्या तीन शिड्या पार केल्या की वरती आपण पोचणार. आणि खालती काय दिसत नाही, धुकं झालं पूर्ण. मी दुसऱ्या शिडीला येऊन पोचलो आहे. हे अजून आमच्या पुढे तिघजण चढत आहे. चल, आणि सोबत कुत्रा पण आहे आमच्या, दोघीच बाई.
इधर दाखवू.
आणि अजून इथे बघू शकता एक पाण्याची टाकी आहे, पूर्ण शेवाळ साठले तिथे. कसं वाटतं आर्यन तुला वरती,
मस्त.
कसं वाटलं एक्सपिरियन्स?
एकदम. गेलो जाण.
काय दिसत नाही ना पण.
ते बघ दोघं जण.
हां, तिथे आहेत माकड आहेत, आता दिसणार नाही, दिसतात माहिती ना. बघा हे बघा, आता ही आमची शेवटची शिडी. ही शिडी संपली की आपण वरती गडा गडावरती पोचू. म्हणजे जसं पोचलेलो त्या तर थोडंसं बाकी होतं. ते चप्पल काढू शक चप्पल काढायला आहे आणि इथे आम्ही शूज काढले आणि आता वरती चाललो आहे. तर इथे आमचा ट्रेक संपला आहे. एक वाजता चालू केला, पावणे दोन वाजलेत आता. आणि इथे बघू शकता सोंडई मातेचं मंदिर आहे वरती. झालं ट्रेक फिनिश. आमचा ट्रेक झालेला आहे, आता उतरत आहे आपण खाली. दोन वाजले आहेत. हां काय
सह्याद्रीची सैर करणं.
हां
खैरे गैऱ्याचं.
नाही, हे आपण आज येताना कुठून आलेला वरनं?
वरनं आलो वाटतं.
नाही, ती दुसरीच वाढ होती.
आता इथून जायचं आहे सरळ.
मला मला
हे काय करतोयस? हात धुतोयस?
हात धुत आहे, मला पाणीच न भेटत आहे.
हम्म. चला
ए खेकडा हो बघ, खाली गेला दगडी खाली.
कुठे? हा इकडे खाली गेलं.
हो पाणी भेटला. हा आपला
हा छोटासा झरा. तोंड धुतोयस, मला पण धुवायला पाहिजे जरा. कसं वाटतं? एकदम थंडगार.
मस्त एकदम कूल कूल. हा
एक नंबर गारगार पाणी आहे. तर आम्ही आता सोंडई गडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचलेलो आहे.
गार गार. चला
तर एक वाजता आम्ही ट्रेकिंग तर एक वाजता आम्ही ट्रेकिंग करायला सुरुवात केली.
आहे काय
तर पावणे दोनला पोचलो. दोन वाजेपर्यंत आम्ही थांबलो पंधरा मिनटावरती आणि वरनं आता खालती उतरलो. तर वाजले आता पावणे तीन आणि आता आपण निघणार आहोत. हे जास्त असा कठीण ट्रेक नव्हता. पाऊस असल्यामुळे थोडेसे दगड स्लिपरी झाले, पण एवढं काही काळजी करायचं कारण नाही, तुम्ही जाऊ शकता. जे मी आता बघितलं की एक आजी पण वरती ट्रॅक करून खाली उतरले आमच्यासमोर. तर एवढा कठीण असा ट्रॅक नाही आहे. तर आता आपण निघणार आहोत इथून घरी. तर आता हा व्लॉग मी इथेच एंड करतो.
व्हॉट्सअप कर बघा.
आपण भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye.
कसं वाटलं मग अजून तुला ट्रेक करून?
मस्त वाटलं, तुम्ही पण या इकडे.
हां, चला तर मग आपण भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
Bye bye.
तोपर्यंत बाय बाय.